खऱ्या निस्सीम श्री बालाजी भक्तांकडून भूमिपूजन झाल्याचा मनस्वी आनंद आमदार माननीय अमोलदादा पाटील. प्रभू श्री बालाजी महाराजांचा पावन पदस्पर्शाने पावन झालेली प्रति तिरुपती पुण्यपावन नगरी म्हणून पारोळा शहराची ओळख आहे. 375हून अधिक वर्षांची येथील ही श्री ब्रह्मोत्सवाची परंपरा आज पावेतो अविरत सुरू आहे. या मंदिरात दैनंदिन येणाऱ्या भाविक भक्तांची संख्याही मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे या मंदिर परिसरातच येणाऱ्या भाविक भक्तांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या या दूरदृष्टीने तसेच श्री बालाजी स्वयंसेवक, हमाल, सेवेकरी, चोपदार, भेरवादक, मशालधारी यांच्या मागणीनुसार माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून व आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या संकल्पनेतून श्री बालाजी पार्क येथे भक्त निवास, कल्याण कट्टा, केसदान कक्ष, स्वयंसेवक आराम कक्ष, वाल कंपाऊंड यांसह अन्य सुशोभीकरणाच्या कामासाठी मंजूर 10 कोटी रुपयांच्या विकास कामाचं भूमिपूजन श्री बालाजी स्वयंसेवक, हमाल, सेवेकरी, चोपदार, भेरवादक, मशालधारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना, युवासेना पदाधिकारी, शिवसैनिक, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य यांच्यासह श्री बालाजी संस्थान विश्वस्त, श्री बालाजी स्वयंसेवक, हमाल, सेवेकरी, चोपदार, भेरवादक, मशालधारी, पत्रकार व श्री बालाजी भक्त उपस्थित होते. गेली अनेक वर्ष झाली हळूहळू का होईना परंतु श्री बालाजी मंदिराचा विकास हा मोठ्या प्रमाणावर झाला आहे. त्यामध्ये बाहेर गावाहून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी काही खास सोयी सुविधा नसल्याने मोठ्या प्रमाणावर गैरसोय ही भाविकांची व ब्रह्मोत्सवात श्री बालाजी स्वयंसेवक, हमाल, सेवेकरी, चोपदार, भेरवादक, मशालधारी यांचीही होत होती. आज इतकी वर्ष झाली परंतु काही ठोस करण्याची संधी श्री प्रभू श्री बालाजी महाराजांनी मला उपलब्ध करून दिली, हेच सर्व काही असल्याचं मत माननीय आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी मांडले आहे. असे होणार काम: भूतळावरील सुविधा, खोल्या 16, प्रवेशद्वार, लॉबी, बसण्याची जागा, महिलांसाठी व पुरुषांसाठी जेवणगृह, महिलांसाठी व पुरुषांसाठी प्रसाधनगृह, टॉयलेट ब्लॉक, स्वयंपाकघर, साठवण खोली, स्टोअर रूम, धुण्याची जागा, स्वयंसेवक कक्ष, कल्याण कट्टा, केसदान कक्ष इत्यादी. तर पहिल्या मजल्यावरील सुविधा, खोल्या असणार 17, महिलांसाठी व पुरुषांसाठी प्रसाधनगृह, मोकळा टेरेस आणि छतावरील खुली जागा. वरील सर्व भूतळ 2212 चौरस किलोमीटर, पहिला मजला 1302 चौरस मीटर, तर टाकी 57 चौरस मीटर, एकूण 3571 चौरस मीटर क्षेत्रफळात होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.